अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य शंकरराव जगतापांनी जो प्रश्न उपस्थित केलेला आहे त्याला अनुसरून आम्ही एक निर्णय घेतो. महाराष्ट्रातच FL2 आणि CL3 हे विदेशी किरकोळ विक्री केंद्र आणि देशी दारू किरकोळ विक्री केंद्र, देशी दारू विक्री केंद्र ह्या दोन्ही दुकानांच्या बाबतीत स्थलांतरासाठी नोंदणीकृत सोसायटीची NOC इथून पुढं घेणं बंधनकारक राहील. म्हणजे मग हा प्रश्न निकाली निघेल. कुठेही जर त्यांना दुकान काढायचं असेल, ते सोसायटीत असेल तर सोसायटीची NOC असल्याशिवाय आम्ही त्यांना तिथं परवानगी देणार नाही. अशा पद्धतीनं FL2 आणि CL3च्या बद्दलचा निर्णय आज ह्या प्रश्नाला उत्तर देत असताना राज्याकरताच आम्ही तो लागू करू. दुसरी गोष्ट अध्यक्ष महोदय, त्यांनी जे काही सांगितलेलं आहे ही मॅटर, ही दोन्ही दुकानं आम्ही त्याच्यामध्ये सस्पेंड केलेली आहेत, पण त्याच्यातला एक जण कोर्टामध्ये गेला आहे. माननीय उच्च न्यायालय मुंबईमध्ये रिट याचिका त्यांनी दाखल केली 8 डिसेंबरला आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की सक्षम म्हणजे कोर्टाने असा आदेश दिला आहे, सक्षम प्राधिकरणास कायद्यानुसार कारवाई करण्यास हरकत नाही, तथापि अर्जदाराच्या विरुद्ध प्रतिकूल आदेश पारित झाल्यास त्याची अंमलबजावणी एक आठवडा करता येणार नाही. आता त्याची तारीख पुन्हा 11/12/2025ला सुनावणी आहे. त्याच्यात काय हायकोर्ट निर्णय देत आहे त्याच्या पद्धतीनं पुढची कारवाई त्या ठिकाणी केली जाईल. परंतु आपण जो काही शंकर जगताप साहेब सांगितलेलं आहे त्या पद्धतीनं इथून ह्या दोघांच्यावर कारवाई त्या ठिकाणी आपण केलेली आहे.